अगोदरच्या सुरुवातीलाच ते उबाठा गटाचे उमेदवार आहेत, ते रेसमध्ये होते, त्यानंतर तुम्ही जी आघाडी घेतली ती त्यावर पण नाही. काय?
सर्वप्रथम ज्या ज्या मतदारांनी या ठिकाणी मला मतदान केलेलं आहे असे मतदार आणि माझे हितचिंतक यांना सर्वप्रथम मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यांनी खऱ्या अर्थाने माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि गेल्या 22 वर्षापासून या ग्रामीण भागामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मी ज्या पद्धतीने <clears throat> ज्या पद्धतीने या जिल्ह्याच्या विकासासाठी पालघरचा विकास हाच माझा ध्यास या संकल्पनेतून एक सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून या ठिकाणी मी जे काम करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याचं फळ आज या ठिकाणी मला <clears throat> 40,337 मताच्या फरकाने या ठिकाणी माझा विजय झालेला आहे. आणि हा सर्व माझे कार्यकर्ते, आमचे <clears throat> जिल्हाध्यक्ष आणि सर्व माझी टीम, <clears throat> Shiv Sena, BJP, त्याचप्रमाणे RPI आणि काही सहयोगी संघटना आहेत, या संघटनांचं सुद्धा त्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. या ठिकाणी <clears throat> त्याचप्रमाणे राष्ट्रवादीने सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. खरं म्हणजे पालघर या <clears throat> तालुक्यामध्ये अनेक चॅलेंजिंग अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकल्प येत असताना त्या ठिकाणी तशी निवडणूक खूप अवघड होती, पण तरीसुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बळावरती, <clears throat> महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या बळावरती ही निवडणूक या ठिकाणी मी जिंकलेलो आहे. आणि मला आशा आहे की या जिल्ह्यातील जे काय प्रलंबित जे प्रश्न आहेत की या ठिकाणी आरोग्याला टॉप प्रायोरिटी दिली होती, त्यामुळे पालघर जिल्ह्यामध्ये आपण 200 बेडचे हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी काढू शकलो. त्याचप्रमाणे जव्हार येथे सुद्धा 200 बेडचं आपण हॉस्पिटल काढू शकलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी विरार आणि पालघरचं अंतर कमी करण्यासाठी जवळजवळ त्या ठिकाणी साधारण 125 ते 1700 कोटीचं त्या ठिकाणी निधीही आपण त्या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. आणि या आदिवासी भागातील जे कुपोषण आहे, स्थलांतर आहे, मच्छीमार बांधवांचं या ठिकाणी परताव्याच्या पासून ते ज्या ठिकाणी राहत आहे त्या घरांचं त्या ठिकाणी लवकरच आपण सीमांकन करून त्यांच्या घराखालच्या जमिनी त्यांच्या नावाने करणं, या ठिकाणी आगरी आणि कुणबी समाज जो आहे आणि आपला या ठिकाणी आपला वंजारी समाज आहे, हे खऱ्या अर्थाने एक नैसर्गिक संपत्तीवरती अवलंबून असलेल्या त्या रेती असेल, वीट असेल, दगड असेल, माती असेल आणि या नैसर्गिक संपत्तीवर त्या ठिकाणी त्यांचे गुजराण होतं. त्या ठिकाणी थोडंसं आपलं टेक्निकल ग्राउंडमुळे त्या ठिकाणी तो प्रश्न प्रलंबित आहे. निश्चितच तो याही प्रश्नाला त्या ठिकाणी वाव देण्याचे निश्चितच प्रयत्न करू. आणि पालघर जिल्ह्यातील जे प्रशासन आहे, मग महसूल विभाग असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी पोलीस <clears throat> आपलं डिपार्टमेंट असेल, ज्या ज्या काही त्रुटी आहेत, कारण मला 22 वर्षापासून माझंसुद्धा या भागामध्ये मी काम करत असल्यामुळे माझ्या प्रशासनावरती सुद्धा चांगल्या प्रकारे पकड आहे. आणि निश्चितच अजून या जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थाने जो भ्रष्टाचार झालेला आहे जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये किंवा अन्य याच्यामध्ये, या ठिकाणी त्याला टॉप प्रायोरिटी देऊन त्या ठिकाणी लोकांचे विशेष म्हणजे पाणी पुरवठा योजना जेवढ्या आहेत त्या रखडलेल्या आहेत आणि त्या चांगल्या प्रकारे कशा पद्धतीने कार्यान्वित करता येईल आणि अजूनही <clears throat> अन्य ठिकाणी सुद्धा अशा MGPला, त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या <clears throat> वेगवेगळे ज्या आहेत या ठिकाणी मच्छीमार बांधवांसाठी सुद्धा मत्स्य व्यवसाय कल्याणकारी मंडळ, आगरी बांधवांसाठी सुद्धा आगरी विकास महामंडळ आणि कुणबी समाजासाठी जे शामराव पेजे नावाचं जे मंडळ होतं त्याच्यामध्ये निधी नव्हता, त्यासाठी सुद्धा निधी आपण त्या ठिकाणी मिळवून दिला आहे. म्हणजे त्याच्यात अधिकच्या रक्कम त्या ठिकाणी आपण मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझीही आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या कार्यकर्ते <clears throat> त्या ठिकाणी, त्याचप्रमाणे पत्रकार बंधूंना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करण्याच्या त्यांनी म्हणजे आपलं त्यांच्याही माध्यमातून काही चांगल्या प्रकारे मदत झालेली आहे पब्लिसिटीच्या माध्यमातून. आणि सगळ्यांना पुनश्च धन्यवाद देऊन जय हिंद.
Sir, sir, sir.